भवनामध्ये कृषी मंत्री जे महाराष्ट्रासाठी अतिशय महत्वाचं पद आहे असा माणिकराव कोकाटे जर विधान भवनात पत्ते खेळत असेल तर सर्वसामान्य शेतकरी हा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असा जो मंत्री आहे याचा 100% सरकारनं राजीनामा घेतलाच पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी सरकारने जे मांडलं आहे, सर्वसामान्य माणूस जे आंदोलन करणार आहे, या आंदोलनाला पायबंद घालण्याचा जो प्रयत्न सरकार करताय, हुकुमशाही करताय, काळे कायदे आणण्याचा प्रयत्न करताय, याचा जनसुरक्षा विधेयकाला या सर्वसामान्य माणसाचा आणि सर्व पक्षाचा जाहीर तीव्र शब्दात निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुद्धा या पुरोगामी महाराष्ट्राच्या तोंडाला काळं फासून अशा प्रकारचा तानाशाहीचा कायदा आणण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे तो नक्कीच या महाराष्ट्रातली जनता खपवणार नाही आणि याच्या विरोधातला लढा तीव्र होऊन हे विधेयक जोपर्यंत वापस घेतलं जाणार नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
दोन्ही बाजूंची चर्चा ही सभागृहामध्ये झाली पाहिजे, परंतु या विधेयकावर कुठल्याच पद्धतीची चर्चा न होता 287 विरुद्ध 1 असं प्रमाणात हे विधेयक त्या ठिकाणी पास झालेलं आहे. ज्या विधेयकाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचे जे काही मूलभूत अधिकार आहेत ते घटनेने, संविधानाने आपल्याला दिलेले आहेत. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या मूल तत्वावरच घाला घालण्याचं काम या विधेयकाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्यामुळं अंबाजोगाई शहरामधील विविध सर्व राजकीय पक्ष असतील, विविध सामाजिक संघटना असतील, या संघटनेच्या वतीनं त्या विधेयकाचा जाहीर निषेध या प्रसंगी आम्ही करतो. आणि काल परवा आपण पाहिलं असेल की विधान भवनामध्ये एक कृषी मंत्री रम्मी खेळत त्या ठिकाणी खेळत असलेला व्हिडिओ सबंध महाराष्ट्रभर, जगभर या ठिकाणी प्रसिद्ध झाला. आज आपण पाहतो की सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावर बोलायला या ठिकाणी शासनाला वेळ नाही. शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करत आहेत, त्याच्यावर उपाययोजना करायला सरकारला वेळ नाही. आणि अशा चुकीच्या पद्धती या ठिकाणी राज्याच्या सर्वसामान्य नागरिकांच्या समोर वेगवेगळ्या मंत्र्याच्या, आमदाराच्या या ठिकाणी येत आहेत. हे खरोखरच महाराष्ट्रातील जनतेला शर्मेची बाब आहे असं या प्रसंगी सांगतो. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून राज्यपाल महोदयाला या ठिकाणी विनंती करतो की जे आपल्याकडे या ठिकाणी विधेयक आलेलं आहे, जनसुरक्षा विधेयक आलेलं आहे, त्या विधेयकावर आपण सही न करता ते रद्द करावं अशी मागणी या प्रसंगी करतो.
पावसाळी अधिवेशनात मंजूर केलं आहे. हे विधेयक हे लोकशाहीचा गळा घोटणार आहे. हे विधेयक तात्काळ रद्द करावे, अन्यथा सर्वसामान्य जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरेल आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी तीव्र असे आंदोलन यापुढे केले जातील.
काही नाही, जे लोकशाहीवर विचार करणारे लोक आहेत, लोकशाहीचा सन्मान करणारे, लोकशाही तत्वांना मानणारे लोक आहेत, ह्या सगळ्यांनी आम्ही उठून ह्या विधेयकाच्या विरुद्ध संघर्ष करत आहोत. अंबाजोगाईतच नाही तर सर्व राज्यभर याविषयी संघर्ष चालू आहे. तर या माध्यमातून आमची राज्यपाल महोदयांना विनंती आहे की कृपया आपण हे जे विधेयक आहे ते वापस पाठवावं, याच्यावर सही करू नये. आणि पुढील काळात देखील आम्ही सगळे मिळून सगळे सर्वपक्षीय लोक ह्या बाबतीत फक्त आजचं निदर्शन हे सुरुवात आहे, परंतु सातत्याने जे जे आंदोलन सगळे मिळून ठरवू ते ते या ठिकाणी करत राहू. आपल्याला फक्त एवढंच हे नाही, जरी राज्यपालांनी सही करायची ठरवली तरी पुढे साहेब आपल्याला सुप्रीम कोर्टात सुद्धा ह्याच्या विरोधात जाता येतं. त्यामुळे लोकशाहीमध्ये अनेक रिमेडी त्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या सगळ्या आयुधांचा वापर करून आम्ही याविषयी लढू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर गेल्या 2 दिवसापूर्वी विधिमंडळामध्ये जंगली रमी खेळणारे महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो. एकीकडे शेतकरी वेगवेगळ्या गोष्टीमुळे होरपळत असताना मात्र हे महाराज मात्र जंगली रमी खेळण्यात रत आहेत, त्यांचाही राजीनामा व्हावा हीच आमची सगळ्यांची सर्वपक्षीय या ठिकाणी अपेक्षा आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
आहे, संपत्ती कमावण्याचा अधिकार आहे, त्याचबरोबर आंदोलन करण्याचा अधिकार आहे, लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार या घटनेनं दिलेला आहे. परंतु हे सर्व अधिकार या जनसुरक्षा विधेयकानं संपुष्टात आणलेले आहेत. आणि जर हे विधेयक पारित झालं तर या पुढच्या काळात या माझ्या मायबाप जनतेला, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर आणि तसेच अन्यायग्रस्त पीडित कुटुंबाला किंवा कुणालाही या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं निदर्शन करता येणार नाही, कसल्याही प्रकारचं आंदोलन करता येणार नाही, कसल्याही प्रकारचं एखाद्या शासकीय कर्मचाऱ्यानं कितीही भ्रष्टाचार केला, कितीही अनागोंदी केली, कितीही अडवणूक केली, कितीही पिळवणूक केली, त्याविरुद्ध आवाज उठवता येणार नाही. अशा प्रकारचं हे विधेयक आहे. आणि हे जर विधेयक या महाराष्ट्रामध्ये संमत झालं आणि या विधेयकामध्ये नुसार जर कायदा रूपांतरित झाला तर या पुढच्या काळात या महाराष्ट्रामधली लोकशाही संपुष्टात येऊन या ठिकाणी हुकुमशाही येईल आणि या ठिकाणी भांडवलदारांचं राज्य येईल. या देशाची लोकशाही जिवंत ठेवायची असेल, सर्वसामान्य माणसाचा हक्क आणि अधिकार जिवंत ठेवायचा असेल तर हे विधेयक आपण हाणून पाडलं पाहिजे. हा कायदा या देशामध्ये अस्तित्वात आला नाही पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये हा जनसुरक्षा कायदा हा या पुढच्या काळात कधी आला नाही पाहिजे. यासाठी सर्वसामान्य जनतेनं सर्वांनी या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि हा लढा हा जनतेचा लढा आणि जनतेच्या रेट्यामुळं राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी त्या जनसुरक्षा विधेयकावर सही करू नये एवढी या निमित्तानं त्यांना विनंती करतो. कारण हे विधेयक संमत करीत असताना या विधेयकासाठी ज्या काही हरकती आल्या होत्या या 90% हरकती या विधेयकाला विरोध होता, परंतु त्या विरोधाचा किंवा त्या हरकतीचा विचार न करता बेकायदेशीरपणे लोकशाही पायदळी तुडवून या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटून या ठिकाणी हे विधेयक संमत केलेलं आहे.
पाशवी बहुमताच्या जोरावरती हे विधेयक संमत केलेलं आहे आणि त्यामुळं हा जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या विरोधात आहे, लोकशाहीच्या विरोधात आहे, सर्वसामान्य कष्टकरी माणसाच्या विरोधात आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला, तमाम मायबाप जनतेला माझी विनंती आहे की आपण झोपलेले जागे व्हा, रस्त्यावर या आणि हे जनसुरक्षा विधेयक उधळून लावा, एवढीच विनंती करतो. जय हिंद.
रस्त्यावर ज्यावेळेस प्रश्न मांडण्याची वेळ येणार आहे सरकारच्या विरोधामध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणी कुणीही त्या कायद्याच्या अनुषंगानं देऊ शकणार नाही. त्यामुळे या ठिकाणी जनतेची गळचेप होईल. या ठिकाणी जे कृषी मंत्री आपले जे सभागृहामध्ये खेळताना जे रम्मी जे बघितलं तर ते कृषी विभागाचं काय काम करत असेल यावरून आपल्याला दिसतं. तसेच सभागृहाच्या बाहेर ज्या हाणामाऱ्या झाल्या ज्या कार्यकर्त्यांच्या, ते जर पाहिलं तर हे सभागृह काय आहे, एक गुंडांची टोळी आहे का काय त्या सभागृहामध्ये, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे आमदार जे त्या ठिकाणी पाठवलेले जातात, ते विधेयक पास होत असताना या ठिकाणी या विरोधी आमदारांना जी बोलण्याची संधी या विधेयकाबद्दल द्यायला पाहिजे होती सरकारने, ती देण्यात आलेली नाही. आणि हे विधेयक बहुमताने पास केलेलं आहे. तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला या माध्यमातून आम्ही संदेश देऊ इच्छितो की आपण रस्त्यावर जर उतरलो नाही तर अशा पद्धतीने जे विधेयक जर पास झालं तर भविष्यात आपण लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, न्याय मागण्यासाठी आपण.